बीडची घटना एका कोचिंग क्लासेसवर, सांगली का साताऱ्याची एक घटना आहे की मुलीने का मुलाने अभ्यास केला नाही म्हणून पालकांनी घरी येऊन मारला आणि त्याचा त्याच्यात मृत्यू झाला. ऐकलं ना तुम्ही? म्हणजे आज समाजातलं जर वास्तव पाहिलं तर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक तिघांनाही विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं मुला मुलींनी एक लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ज्यावेळेस 15-16 वर्षाची मुलगी काहीतरी चुकीचं करते, आईबाप गुराढोरासारखे रडत असतात आणि त्या मुलीला काहीही फरक पडत नाही. त्यामुळे एक पोलीस अधिकारी म्हणून सांगणं आहे की जोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आणि लहान भावंडांनो, जोपर्यंत तुमच्या डोक्यामध्ये आईवडिलांचे स्वप्न, आईवडिलांचं कष्ट, आईवडिलांचे ध्येय आणि आईवडील तुमच्यासाठी बघत असलेले रात्रंदिवस स्वप्न, तुम्हाला जगवण्यासाठी, घडवण्यासाठी, शिकवण्यासाठी, बनवण्यासाठी करत असलेली धडपड जर तुमच्या डोळ्यात आणि डोक्यात असेल तर तुमचा मार्ग चुकणार नाही, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं खरं मोटिवेशन काय असतं? बऱ्याच वेळा बरेच विद्यार्थी आमच्यासारख्या अधिकाऱ्यांचं लाल दिव्याची गाडी बघून, खाकी वर्दी बघून, भाषणं ऐकून क्षेत्रामध्ये येतात किंवा काहीतरी करण्यासाठी निघतात. माझं सांगणं आहे ना, आमचे भाषण ऐकून या, ना आमचे फोटो बघून या, ना काहीतरी कोणाचं तरी मोटिवेशन स्पीकरचं भाषण ऐकून या. तुम्ही तुमच्या आईबापासाठी, आई वडिलांसाठी आणि त्या आईवडिलांचं कष्ट कमी करण्यासाठी. आई वडील आता पहा, जरी तुमचे आई वडील शिक्षक असले, जरी थोडंसं नोकरी थोडी ऐशारामाची असली, आहे का? आहे का? असं सगळ्याला वाटतं की शिक्षकासारखा जॉब नाही, नाही आहे तसं. जरी तसं असलं तरी पण प्रत्येक वडील, प्रत्येक आई तुम्ही काहीतरी घडावं यासाठी धडपड करत असतो. त्यामुळं माझं सांगणं आहे, आज ज्यावेळेस तुमचं इथं तुम्हाला पुरस्कार दिला जातो किंवा कौतुक केलं जातं, त्यावेळेस तुमचे वडील, तुमची आई अख्ख्या गावाला सांगत असतात, माझी पोरगी, माझा पोरगा नीटमध्ये पहिला आला, दुसरा आला, जिल्ह्यात तिसरा आला, स्कॉलरशिपमध्ये आला. तर तो स्वाभिमान, तो मान आणि तो सन्मान त्याच लेवलला ठेवण्यासाठी अभ्यास करा. आणि मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेत मला आता सांगत होते दस साहेब की स्पर्धा परीक्षेमध्ये रेशो कमी आहे. आता शिक्षकांनी सुद्धा काय झालंय, का कमी आहे रेशो तुम्हाला सांगतो. सगळ्या शिक्षकांचे मुलं हे बऱ्यापैकी नीट, इंजिनिअरिंग, डॉक्टर याच्याकडे जास्त वळत आहेत. तेही चांगलं क्षेत्र आहे, मी म्हणणार नाही इकडे आणि तिकडे, परंतु स्पर्धा परीक्षा सुद्धा एक चांगलं क्षेत्र आहे जे आजमावलं पाहिजे. आणि आज अभिमानानं सांगाल की जे गावखेड्यातले पोरं आहेत, जे उलट ऊसतोड कामगाराचे, शेतकऱ्याचे पोरं आहेत, हे आज स्पर्धा परीक्षेत जास्तीत जास्त अभ्यास करतायत आणि निकालामध्ये सुद्धा गरिबाचे आणि सामान्यातले पोरच तुम्हाला जास्त दिसत आहेत. ही अभिमानाची बाब आहे. आणि बीड जिल्ह्याचा रेशो तर जास्त आहे, म्हणजे तुम्ही जरी पाहत नसाल पण आज आम्ही पाहतो PSI, STI, ASO, tax assistant, clerk आणि इव्हन राज्यसेवेत सुद्धा बीड जिल्ह्याचा रेशो चांगला आहे. त्यामुळं आता मुलांनी त्या पण क्षेत्राचा विचार करत आपलं मार्गक्रमण केलं पाहिजे.
मला पुढे जायचं असल्यामुळं मी जास्त वेळ घेत नाही, परंतु खऱ्या अर्थानं नक्की कधी जर भविष्यात मला तुमच्या पुढच्या कधी कार्यक्रमाला येण्याचा योग भेटला तर मी आवर्जून येईल. तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. ज्या मुलांचं आपण आता कौतुक केलं त्या मुलांचं अभिनंदन करतो. तुमच्या पतसंस्थेलाही खूप खूप शुभेच्छा देतो. असंच तुमचं इथं भांडवल लावलंय, भाग भांडवल 28 कोटी आहे, ते 100 कोटीपर्यंत जावं. तुम्ही असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहावं. आमचंही एखादं खातं या बँकेत असावं, ती फक्त शिक्षकांची आहे, बरोबर ना? पाहू, चान्स आहे, अजून लग्न झालेलं नाही. तर सगळ्यांना शुभेच्छा देत आणि सगळ्यांचे खूप खूप आभार मानत मला इथं बोलावलं, आमंत्रित केलं, सन्मान केला, कौतुक केलं, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. असाच कार्यक्रम तुमचा पुढे चालू राहू द्या आणि मी आपली रजा घेतो. Thank you. Jai Hind.